शिवसेना महाराष्ट्र वाहतूक सेना वा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या अध्यक्षतेखाली महाराष्ट्र राज्य अध्यक्ष उदय दळवी, उपाध्यक्ष गिरीश विचारे यांच्या अनमोल सहकार्याने आणि अझीम सय्यद शिवसेना उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष नाशिक जिल्हा महाराष्ट्र राज्य वाहतूक सेना यांच्या अथक प्रयत्नांनी शालेय वाहतूकदार यांच्या अनेक प्रश्नांवर गेल्या वर्षभरापासून मोर्चे आंदोलन निवेदन या माध्यमातून सोडवण्यात आले. त्याचाच एक भाग म्हणून सोळा अंकी स्पीड गव्हर्नरची जी सक्ती करण्यात येत होती ती रद्द केली आहे. तसेच नवीन गाड्यांना रिप्लेसमेंट करण्याची परवानगी दिली आहे. त्याचप्रमाणे राज्यातील प्रादेशिक आणि उपप्रादेशिक परिवहन कार्यालयामध्ये शंभर रुपये प्रति आसन याप्रमाणे विद्यार्थी वाहतूक टॅक्सची अट रद्द करण्यात आली. हे सर्व परिवहन आयुक्त विवेक भीमनवार, परिवहन मंत्री प्रताप सरनाईक, अप्पर परिवहन आयुक्त भरत कळसकर यांच्या सहकार्याने कार्य पार पडल्याचे महाराष्ट्र वाहतूक सेनेच्या पदाधिकारी यांनी पर परिवहन आयुक्त विवेक भीमनवार, परिवहन मंत्री प्रताप सरनाईक, अप्पर परिवहन आयुक्त भरत कळसकर या मान्यवरांचा पुष्पमाळ आणि पुष्पगुच्छ देऊन सत्कार करीत आभार मानले. याबाबत महाराष्ट्र राज्य अध्यक्ष उदय दळवी यांनी माहिती दिली.
गेले अनेक वर्ष शालेय स्कूल व्हॅन असतील, स्कूल बस असतील, यांचा प्रश्न अनेक वर्ष या ठिकाणी रेंगाळत पडला होता आणि आता स्कूल व्हॅन जे चालक आहेत ते संपूर्णपणे कोलमडून जातात की काय अशा पद्धतीचा प्रश्न निर्माण झाला होता. परंतु महाराष्ट्र वाहतूक सेनेच्या वतीने किंवा अखिल महाराष्ट्र राज्य विद्यार्थी वाहतूक महासंघ अशा अनेक आम्ही युनियन एकत्र झालो आणि सन्माननीय परिवहन आयुक्त सन्माननीय कळसकर साहेब यांच्याशी सतत चर्चा करून आम्ही हा मार्ग पार करण्याचा प्रयत्न करत होतो आणि आमच्या ह्या प्रयत्नाला सन्माननीय परिवहन मंत्री प्रताप सरनाईक साहेब यांनी सुद्धा आज ह्या ठिकाणी आम्हाला फार मोठं सहकार्य केलं आणि आज आमचा जो अडचणीचा प्रश्न होता, मग शंभर रुपये टॅक्सच्या संदर्भामध्ये असेल, शाळेच्या ॲग्रीमेंटबद्दल असेल, असे अनेक किचकट प्रश्न होते. त्या सगळ्या प्रश्नाला, सगळ्या अडचणीला आज शासनाने आणि परिवहन विभागाने पूर्णविराम दिलेला आहे. त्याबद्दल मी त्या सर्वांचे या ठिकाणी मनपूर्वक अभिनंदन करतो, आभार व्यक्त करतो. आणि आता स्कूल व्हॅन पुन्हा एकदा जोमाने सगळ्या सगळ्या गल्लीबोळातून शालेय विद्यार्थ्यांना शाळेत पोहोचवण्याचं आणि आणण्याचं पुण्याचं काम करतील हा विश्वास मी या ठिकाणी व्यक्त करतो.
तसेच शिवसेना उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष अजिम सय्यद यांनी आभार मानत आपले मनोगत व्यक्त केले. बाईट.
आपल्याला आज एक आनंदाची गोष्ट आहे का आज आपल्या विद्यार्थी वाहतूक करणाऱ्या वाहतूकदारांना कुठंतरी न्याय भेटला आणि आपण दोन हजार सतरापासून याला लढा देत होतो आणि तो लढा आज आपल्याला कुठंतरी यश त्याला आपल्याला भेटलेला आहे. कारण खूप अडचणी होती विद्यार्थी वाहतूक करणाऱ्या वाहतूकदारांची, ज्यांना जे टॅक्स येत होता श म्हणजे त्यांना टॅक्ससाठी हजार रुपये प्रमाणे टॅक्स ब बसत होता आणि त्यांना स्कूलचा लेटर आणि ॲग्रीमेंट करून पाहिजे होता, पण काही शाळेवाल्यांनी त्याला नाकार दिला, काही लो शाळेवाल्यांनी त्यांना ॲग्रीमेंट करून नाही दिले.
हजार रुपये पर सीट कारण शासन करार करार
त्याच्यासाठी त्यांना हजार रुपयाच्या हिशोबाने टॅक्स भरायला लागत होता. पण आज शासनाने आपल्या मागण्या पूर्ण करून आणि तो जो त्यांचा कायदा होता शाळेचा ॲग्रीमेंट आणि शंभर म्हणजे त्या लेटर लागत होता तो कॅन्सल केला.
कॅन्सल
आज आपल्या विद्यार्थी वाहतूक करणाऱ्या वाहतूकदारांना माझं आव्हान आहे का आपण याचा लाभ लवकरात लवकर आणि नाईन प्लस वनचा त्यांनी आज आपल्याला परवानगी दिलेली आहे, याचा आज पुऱ्या अख्ख्या महाराष्ट्राला याचा फायदा झालेला आहे.
शंभर रुपये टॅक्स.
मी आपल्या सगळं महाराष्ट्राचे जेवढे विद्यार्थी वाहतूक करणारे वाहतूकदार आहे त्यांना एक आव्हान करतो की आपल्याला या यश भेटलेलं आहे फक्त आपल्या ट्रान्सपोर्ट कमिशनर भीमनवार आणि आपल्या ट्रान्सपोर्ट अप्पर कमिशनर जे आहे भरतजी कळसकर साहेब यांनी खूप प्रयत्न केला आणि यांच्या प्रयत्नाने आज सगळ्या वाहतूकदारांना इतका न्याय भेटलेला आहे.
भारत प्रताप सरनाईकने पास केलं.
आणि आपल्या मंत्री महोदय प्रताप सरनाईक यांचा पण त्याच्यामध्ये एक चांगला
अनुदान
हे राहिला, त्यांनी हां मोलाचा वाटा राहिला.
मोलाचा.
आणि
महाराष्ट्र राज्य अध्यक्ष उदय दळवी, उपाध्यक्ष गिरीश विचारे, शिवसेना उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष अजिम सय्यद यांच्यासह महाराष्ट्र वाहतूक सेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. एन सी एन न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.